1962 पासून आतापर्यंत 13 वेळा विधानसभामध्ये काँग्रेसने 5 वेळा, राष्ट्रवादी काँग्रेसने आणि भाजपने प्रत्येकी 4-4 वेळा, अपक्षाने 1 वेळा केज या मतदारसंघातून निवडणूक जिंकली. तसे पाहायला गेले तर खऱ्या अर्थाने वर्चस्व गाजवले ते विमलताई मुंदडा यांनी. याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. 1990 ते 2009 पर्यंत या मतदारसंघात विमलताई मुंदडा या 2 वेळा भाजपकडून, 3 वेळा राष्ट्रवादी काँग्रेसकडून अशा सलग 5 वेळा निवडून गेल्या. तब्बल 10 वर्ष मंत्रिपदाचा अनुभव त्यांना होता. पण कॅन्सरच्या आजाराने 2012 साली त्यांचे दुःखद निधन झाले. मुंदडा यांच्या निधनानंतर केज विधानसभेत पोटनिवडणूक लागली. त्यावेळी राष्ट्रवादीकडून पृथ्वीराज साठे तर भाजपकडून संगीता ठोंबरे रिंगणात होत्या. मात्र सहानुभूती राष्ट्रवादीच्या पाठीशी असल्याने पृथ्वीराज साठे हे त्यावेळी निवडून आले. पण त्यावेळी पोटनिवडणूक असतानाही भाजपचे उमेदवार त्यांच्या पहिल्याच निवडणुकीत संगीता ठोंबरे यांनी 77,000 मतदान घेतले. हा राष्ट्रवादीसाठी मोठा झटका होता. पुढे 2014च्या विधानसभेला राष्ट्रवादी पक्षाने पृथ्वीराज साठे यांना थांबवून विमलताई मुंदडा यांच्या सुनबाई नमिता मुंदडा यांना उमेदवारी दिली. पण मुंदडा यांच्या घराणेशाहीला शह देऊन संगीता ठोंबरे यावेळी निवडून आल्या. 2019ला मात्र केज विधानसभेत मोठी उलटपालट झाली. शरद पवारांनी मोठा गेम टाकत उमेदवारी नमिता मुंदडा यांना जाहीर केली. पण मुंदडा यांच्या डोक्यात काही वेगळंच चालू होतं. तत्कालीन जिल्हाध्यक्ष बजरंग बाप्पा सोनवणे हे आपले काम करणार नाहीत हे त्यांना ठाऊक होते. एकंदरीत पाहता नमिता मुंदडा यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत कमळ हाती घेतले व उमेदवारी आणली. पर्यायाने राष्ट्रवादीने पृथ्वीराज साठेंना रिंगणात उतरवले. पण मुंदडा परिवाराचा वारसा पुढे चालवत नमिता मुंदडे आमदार झाले. याच अर्थी केजमधून राष्ट्रवादीचा सूर्य मावळला. आता वेळ बदलला आहे. केज विधानसभेतून बजरंग बाप्पा सोनवणे यांना लोकसभेला चांगला लीड मिळाला आहे. नमिता मुंदडा यांची आमदारकी आता धोक्यात आहे असं म्हणायला हरकत नाही. यातच काय तर संगीता ठोंबरे या मागच्या वेळी पक्षाचा आदेश मानत थांबल्या होत्या. त्या रनिंग आमदार होत्या तरी पक्षाचा आदेश त्यांनी मानला होता. पण यावेळेस कुठल्याही परिस्थितीत विधानसभा लढण्याची त्यांची तयारी आहे असं त्यांनी निर्धार करून सांगितलं आहे. मतदारसंघात तेवढा संपर्क सध्या नमिता मुंदडा यांचा राहिला नाहीये. सध्या मतदारसंघातील प्रश्न, समस्या, मतदारसंघातील जनसंपर्क त्यांचा नाहीये. एकंदरीत नमिता मुंदडा की संगीता ठोंबरे आमदार होणार हा विषय चालू असतानाच केजच्या राजकारणात विद्यमान मुख्यमंत्री श्री एकनाथभाई शिंदे यांचे विश्वासू श्री रामहरी राऊत यांच्या नावाची चर्चा जोरदार चालू आहे. शिवसेना वैद्यकीय मदत पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर पसरलेल्या कार्यकर्त्यांचं मोठं जाळं, भूमिपुत्र असलेल्या विधानसभेची ओळख, नातेवाईकाचा गोतावळा या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. सध्या त्यांच्याकडून आयोजित केलेला आरोग्य शिबिर, दिव्यांग मेळावा असे अनेक समाज उपयोगी कार्यक्रम जोरदार चालू आहेत. श्री रामहरी राऊत यांच्या रूपाने केजला उच्च शिक्षित, प्रशासकीय कामांचा अनुभव, सामाजिक जाण असलेला उमेदवार देण्याची शिवसेनेची इच्छा आहे. अर्थातच मित्र पक्षाचा म्हणजेच भाजपचा विद्यमान आमदार केजला असतानाही श्री रामहरी राऊत हे महायुतीचे उमेदवार असतील असेही चर्चा दबल्या आवाजात ऐकायला मिळत आहे.
यातच लोकसभेला जोरदार चाललेला जरांगे फॅक्टर केजचे राजकारण कसे बदलतो हेही पाहण्यासारखे आहे. कारण केज विधानसभेमध्ये वंजारी समाजाचे मतदान निर्णायक ठरले आहे. 80,000 मतदान हे वंजारी समाजाकडे आहे, तर जवळपास 1 लाख मतदान मराठा समाजाचं आहे. 45,000 मुसलमान आहेत, तर 50,000 मतदान ओबीसी समाजाचे आहे. सर्व एकंदरीत पाहता महायुतीने मुंदडा आणि ठोंबरे यांना पर्याय म्हणून श्री रामहरी राऊत यांना संधी दिली तर पृथ्वीराज साठे विरुद्ध रामहरी राऊत अशी लढत होऊ शकते. सध्या तरी नमिता मुंदडा, संगीता ठोंबरे, पृथ्वीराज साठे तसेच श्री रामहरी राऊत यांच्याभोवती केजचं राजकारण फिरत आहे. तुम्हाला याबाबत नेमकं काय वाटतंय ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. आणखी अपडेट्स मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नव्या मुद्द्यासह नव्या व्हिडिओत. तोपर्यंत पाहत राहा चौथा स्तंभ.